बालकुमार साहित्य संस्थेच्या अध्यक्षपदी राहुल चातुर. बालकुमार साहित्य संस्थेच्या शिरूर शाखेची कार्यकारिणी जाहीर. पुणे. अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेच्या शिरूर शाखेची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. यात राहुल चातुर यांची बालकुमार साहित्य संस्थेच्या शिरूर शाखेच्या अध्यक्षपदी निवड झाली, अशी माहिती केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य सचिन बेंडभर यांनी नुकतीच दिली. अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेच्या शिरूर शाखेची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तम अण्णा भोंडवे यांच्या अध्यक्षतेखाली व अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेच्या केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य तथा साहित्यिक सचिन बेंडभर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या बैठकीत अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेच्या शिरूर शाखेची नूतन कार्यकारिणी तयार करण्यात आली. यात अध्यक्ष राहुल चातुर, उपाध्यक्ष गुरुनाथ पाटील, प्रमुख कार्यवाह विवेकानंद फंड, कोषाध्यक्ष संभाजी चौधरी, सहकार्यवाह सुनील हरगुडे, प्रमुख सल्लागार उत्तम अण्णा भोंडवे, तर कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक कुंडलिक कदम, मनोहर परदेशी, मारुती कदम, शेखर फराटे आणि प्रशांत सासवडे यांची निवड करण्यात आल्याची माहिती अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेच्या केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य सचिन बेंडभर यांनी दिली.